नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेचा निकाल, पहिला बळी महाराष्ट्रातले भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा घेणार हे आता स्पष्ट होत चाललं आहे. म्हणजे लोकसभेचे निकाल आले, त्यात महाराष्ट्रात भाजपने चांगली कामगिरी केली नाही, त्याची सारी जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी आपल्यावर घेतली आहे आणि मला मोकळं करा असं अमित शहा मोदींकडे लि म्हटलं आहे. या देवेंद्र यांच्या घोषणेला चांगले चार सहा तास झाले आहेत, परंतु हायकमांडकडून एक पैशाचंही उत्तर नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की देवेंद्रची विनंती हायकमांडने मान्य केली आहे. हायकमांड जर देवेंद्रबद्दल इतकं सिरियस असेल तर अमित शहाने लगेच फोन फान करून देवेंद्रची समजूत काढली असती. मग इथे तसं काही झालेलं बाहेर आलेलं नाही. त्यामुळे आता देवेंद्रला बाजूला करून महाराष्ट्रात विनोद तावडे यांना आणलं जाईल हे असं स्पष्ट झालं आहे. विनोद तावडे बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्र येण्याच्या तयारीत होते. हा त्यांना मौका मिळाला आहे, ते आता महाराष्ट्रात घुसतील. देव तावडे आधी महाराष्ट्रात होते, देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात होते, त्यात त्यांना त्यांची कामगिरी समाधानक म्हणजे काय, त्यामुळे त्यांना बाजूला करण्यात आलं. पण आज तेच तावडे दिल्लीत यशस्वी ठरले आहेत. मोदी शहाच्या तळ्या गळ्यातले ताईत आहेत. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रात येऊन महाराष्ट्रात राज्य करणं यात काही नवल आता दिसणार नाही आहे तुम्हाला. तुम्ही पाहाल, लवकरच बातमी दिसेल. अर्थात देवेंद्र फडणवीस यांना बाजूला करणं एवढं सोपं नाही. फडणवीसला बाजूला करणं म्हणजे मोहन भागवतांना बाजारी करण्यासारखं आहे. गडकरी असो की देवेंद्र फडणवीस असो, हे दोघंही संघाचे माणसं आहेत आणि संघाच्या माणसाला हात लावणं हे सो सोपं नाही. हात भाजून निघतील.
म्हणजे मोदी, योगी, अमित शहा यांना दाल का आटा आट्याचा भाव कळेल की संघाशी खाजवण्यास खाजवलं तर काय होते. त्यामुळे तिथे इथे दहा दहा विचार होईल की देवेंद्रला हात लावायचा का. पण आता मोदींची ॲटिट्यूडच अशी राहिलेली आहे दहा वर्षात, ते संघाशी पंगाच घेत आले. त्यामुळे म्हणजे मोदी मध्यंतरी प्रचाराच्या रणधुमाळीत नागपुरात एक दिवस रात्री मुक्कामाला होते. त्यावेळेला मोहन भागवतांनी त्यांना भेट मागितली होती, पण ती मोदींनी दिली नाही. त्यांचं का त्यांचं त्यांनी सांग त्यांच्याकडून निरोप आला की बाबा काम भयंकर आहे, वे यावेळेला वेळ शक्य नाही. तर आपल्या आपल्या पित्याला, पिता म्हणजे आर एस एस म्हणजे पिताच आहे, आर एस एसची बाळं आहे ती, जनसंघ, संघ, भाजप. पण मोहन भागवतांना जो माणूस भेटायला तयार नसतो तो माणूस आता पुढे, त्यामुळे आता तिवडेंना तावडेंना सलाम करायची तयारी ठेवा आपल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना. प्रश्न हा आहे की जबाबदारी देवेंद्रांनी स्वीकारली आहे, स्वी स्वीकारली आहे, पण जय पराजय हा महाराष्ट्रातच झाला आहे का? इतर जिल्ह्यातही, इतर राज्यातही भाजपचा पराभव झाला आहे. अयोध्या म्हणजे उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेश जिथे राम मंदिर बांधल्या गेलं त्या फैजाबादमध्ये भाजप भाजपचा पराभव झाला आहे. पण म्हणून योगी आदित्यनाथ यांनी राजीनामा दिला आहे का? किंवा फैजाबादच्या खासदाराने, खासदार उमेदवाराने राजीनामा दिला आहे का? नाही दिला. मग नागपूरच नागपूरच्याच नेत्याने असा आत्मत्याग का कर का करावा? हा, मी मानतो की देवेंद्र फडणवीस हे संवेद संवेदनशील नेतृत्व आहे. त्यांचे वडील गंगाधरराव हे तसेच होते. परंतु हे म्हणजे एक एक नेता, एक समर्थ नेता आपण गमावतो आहे.
ते ते भाजपला परवडणार नाही. म्हणजे देवेंद्र हा सोपा नेता नाही आहे, हा उद्याचा अटल बिहारी वाजपेयी आहे, संवेदनशील आहे, हिंदी चांगला बोलू शकतो, सभा गाजवू शकतो, मराठी बोलू चांगला बोलू शकतो, इंग्लिश बोलू शकतो. इतका इतका सर्व गुण संपन्न ऑलराऊंडर नेता तुमच्या खिशात आहे. आणि तुम्हाला तुम्ही त्यांना चार दिल्लीहून चार फोन करून त्यांना विचारू शकत नाही की बाबा ठीक आहे, चलता है, तयार रहो विधानसभा के लिए. एवढं म्हटलं असतं तरी देवेंद्र आणि त्यांचे हजारो कार्यकर्ते हे आकाशात उडाले असते. देवेंद्रची जात हीच त्याचा त्याच्या आड येते की काय असं वाटतंय. देवेंद्र ब्राह्मण आहेत, ब्राह्मण असतानाही त्यांनी गेल्या गेली पाच वर्षे ना गेली दहा वर्षे आपले आमदा आमदार सर्व सर्व जातीचे आमदार जवळजवळ शंभर आमदार टिकून ठेवले. म्हणजे ब्राह्मण असताना एका ब्राह्मण नेत्याने सर्व सर्व सम जातीचे उमेदवार, ज्यात मराठा जास्त होते, कुणबी होते, या सर्वां सर्व आमदारांचा विश्वास संपादन करून टिकवून ठेवले. एकही आमदार फुटला नाही त्यातलं. आपल्या नेत्याबद्दलची श्रद्धा आज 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 कोणत्या नेत्यामध्ये आहे? ब्राह्मणाच्या हाताखाली इतर आमदार वर्ष दोन वर्ष पाच वर्ष राहिले, पण आज प्र परिस्थिती अशी बनवली आहे की ब्राह्मण ब्राह्मण समाज, ब्राह्मण नेता ही लायबिलिटी ठरत ठरवण्यात सुरू झाला आहे. उद्धव ठाकरेसारखा माणूस देवेंद्र फडणवीस यांना टरबूज म्हणतो आणि हे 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 भावी पंतप्रधान होणं व्हायला चालले आहेत उद्धव ठाकरे वगैरे, आणि आपल्या सहकार्याला हे टरबूज म्हणतात. याचा अर्थ काय? मोजायला तयार नाहीत हे लोक. एक शरद पवार काय सो सापडला यांना, यांच्या अंगात इतकी आली आहे की ते ब्राह्मण नेत्याला टरबूज म्हणतात. ब्राह्मणांनी आता सजग झालं पाहिजे. आपले दोस्त कोण, आपले शत्रू कोण, त्या दिशेने व्यूहरचना केली पाहिजे. अन्यथा आज देवेंद्रचा मर्डर झाला, उद्या आणखी कोणी असेल. देवेंद्रचं वय काय? त्रेपन्न. ह्या वयात लोक राजकारण सुरू करतात. त्या वयात देवेंद्रने एक मुख्यमंत्रीपद पाहिलं, उपमुख्यमंत्रीपद पाहिलं, बाकीचे चार राज्य पाहिली, स्वतःच्या चाणक्यगिरी दाखवली. तर हे देवेंद्रकडून खूप काही अपेक्षा होत्या महाराष्ट्राची. यशापयश हे निवडणुकीच्या यशापयश मो मोजता येत नाही, पण ते मोजण्याचा प्रयत्न होतोय, झाला आहे, चालू आहे. तर यात याबद्दल जागृत समाजानेच उभं राहायला पाहिजे की आपला नेता कोण, आपण कुणाच्या छत्रछायेत सुरक्षित असणार असू, की फक्त जातीची गणितं मांडून, जातीच्या वोट बँका मांडून तुम्ही निवडणुका जिंकणार आहात का? जिंकाल, पण त्यातून त्यातून जे निघेल ते फार भयंकर. इंदिराजी हरल्या होत्या, त्यातून त्यांनी पुन्हा कामाला लागल्या. देवेंद्रलाही असा विचार करावा लागेल, कारण केलं देवेंद्रने असा विचार केला नाही तर दुसरे दुसरे लोक येऊन ताबा घेतील. विनोद तावडेच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. आधीच आधीच सम राजकीय पक्षाकडे नेते नाहीत, समर्पित नेते नाहीत, मग तो काँग्रेस असो की भाजप असो. जे पी नड्डासारखा माणूस राष्ट्रीय अध्यक्ष, तो म्हणतो की बा आता आम्हाला आता संघाची गरज नाही. याचा अर्थ नड्डा किती परिपक्व आहे याचं उदाहरण स्पष्ट होते. त्यामुळे काही परिपक्व नेते आहेत आपल्यासोबत, त्यांना जोपासावा, त्यांना वाढवा. ही.